भैया किती छान वातावरण आहे, किती हिरवळ पसरली, असं वाटतंय इथंच घर बांधून राहावं.
मग एक काम कर सुंदरे, म्हशीच्या व्यापाऱ्याला सांगून ह्या जंगलात एखादं छपार बांधून घे आणि राहीतच. तसं पण तू जंगलीच दिसते या, जंगली रानटे बोका. बस बस बस.
पांडव सावकाश जाऊन दे पांडव.
हा ए चला उतरा, गाडी पुढे जात नाही इथून. चला इथंच उतरावं लागेल आपल्याला.
आयो माझं तर सगळं मागचं मांड्यानं मांड्या दुखायला लागले बुवा.
उतरा उतरा उतरा.
वहिनी दमनी पदूर गुटन पडतान तोंडावर. चला बोल्या आता पैसाच पैसा पैसा.
ए काळ तोंड ए मक्या, अरे कुठं चाला लगेच हात हलवीत गाडीत नाही उतरला तर वर. हा काय झालं म्हणजे ती गाडीतला हात्यार काय तुमचा बाप काढायचा?
का काय झालं?
हा काका तू वास घेऊन काढणार आहे सोनं?
हे बोल्या जा
हा
जा घे काढून तिकडं.
हा ए चल, तुला काय येते बा, चल तुला सोनं घ्या.
अरे माझा हात दुखतोय.
ए घे खांद्यावर घे.
हा, चला तुम्हाला लय पैसे मिळणार, तुम्ही उचला खोर.
हा हा बोलायला तर काय अक्कलच नाही, छत्रीन बित्री घेतली या काय गाडी.
ए माझ्या डोक्यावर देऊ नको बोल्या, तुम्हाला पैसे मिळायचं काय डोक्याला त्रास आहे.
ए सुंदरे चल पुढं,
छत्री कशाला आणली तुम्ही आता?
आता तिथं अंधार पडला तर आपलं. चला चला ए मक्या इकडे चल. हा सुंदरे काय मस्त वातावरण आहे ना, मस्त जंगल आहे. तू म्हणली तीच खरं आहे, जंगल में मंगल करायचं सुंदरे आज आपल्याला. हा <laughs> मग अशी लांब का, अशी जवळ ये ना सुंदरे, लाज नक है ना.
अहो काय झालं तुम्हाला?
काय नाही जरा भास झाला वाटते, जाऊ दे. <laughs> बर तू ये ना अशी जवळ सुंदरे. होय सुंदरे, हा
काय करताय?
सुंदरे तू इकडून कस काय आले?
अहो शेकोटी पेटवायची ना, काड्या न्यायला गेलते.
तू इकडून मग म्हणलं तिथं इथून निघलं पाहिजे सुंदरे. भूत आहे मला असं वाटतं तिथं भूत.
भूत?
हा भूत आहे.
अहो काय म्हणताय तुम्ही?
अगं अगं तू शिकोटी राहू दे तशीच.
भिजवून तर येऊ दे की.
नाही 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 सुंदरे, शिकोटी तशीच जाणू दे.
लय बोल्या कटळा आला खरं, लय वैताग आला.
दम काढ जरा, त्यातच मी बी बघतोय ना, मला आलाय कटळा. अरे आयला मारा बिराज नाही आता पांडाला हानीन गड्या मला. फोन लाव कर त्याला एक.
लावा लावा लवकर फोन. असला महाराज आहे नेमका.
लई डोक्याला ताप दिला का त्याने. घाल तोंडात तोंड माझ्या पार. काय तुला तर अक्कल बिक्कल कधी न कोणा तुला बोल्या म्हणाव का कोल्या म्हणाव. अरे कुठं गेला रे त्या तांत्रिकाचा खवड्याचा नंबर? हो गावला गावला. लका बोल्या, ह्याचा नंबर तर स्विच ऑफ लागतो या.
Switch off?
ही तांत्रिक काय स्विच ऑफ फोन करून गोदडीत झोपला का काय तीच मला कळा ना.
हरिओम
महाराज खवळे महाराज.
जय आली कुली महाकाली कलकत्ते वाले, धन की रक्षा करने वाले, हरिओम खसखस.
माके बावी हाय वय महाराज.
मग काय तुला पोत्राच वाटला का ती? काय तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? अहो महाराज बारकं लेकरू आहे ती, कवळा काळी जाय त्याचा घाबरला ना तुम्ही अचानक प्रकट झाल्यामुळं.
भेलय का ते?
हो.
मी एका मिनिटात नीट करतो.
हा औषध आहे का तुमच्याकडे?
जय आली काली महाकाली कलकत्ते वाले, बच्चे का दिमाग है खाली खाली, उसको उदी लगाई जाए बिना डरने वाली.
असं का करतोय?
महाराज कुठे भोट्याला फाडूनच खातो मी.
ए, हिथं भूत नाही, हिथं पड्याला पड्याला. चला महाराज धन दाखवाय. हा चला चला चला. ए खोरं उचल उचल खोरं. आईला महाराज तुमचं औषध लय जालिम दिसतंय गड्या.
चला लवकर चला. लय मारले मला भूताने.
तांत्रिक बाबा काय झालं तुम्हाला? असं लाल टमाट्यासारखा का झालाय कुणी हाणल्याने?
अरे जीव वाचवा तुम्ही.
जीव वाचवा.
भूत भूत भूत.
भूत भूत.
अरे जीव वाचवा रे तुमचा.
अहो तुम्ही तर एवढे महान तांत्रिक, ह्या जंगलातले भूत काढणारे, आणि तुम्हाला भूताने कस काय मारलं?
अरे कसला मांत्रिक बिंत्रिक नाही का मी तर भोळ्या बाबड्या लोकांना फसवत असतो बाबा. भूत आहे इथं. पळा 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 रे.
हे बघ सुंदरे, बघ सगळं तुझ्या मला झालं बरं.
तुम्ही फक्त मलाच दोष द्या.
हा
अहो घरात खाऊन नुसतं खत करण्यापेक्षा काहीतरी कामधंदा करा म्हणलं होतं, तर लागला नुसतं मला बडा बडा करायला. गुप्तधन नव्हतं शोधायला लावलं तुम्हाला.
आता राहू दे, जीव वाचवून पळ. चल लवकर, भूत आहे भैया.
हो, आपल्याकडे यायला लागले. बोल बोला बोला.
अयो, लय मोठं भूत आहे बोन्या.
थांबा की मला येऊ द्या.
आता खरंच बेकारी झाली माझी बोनी.
आता काय बसायचं सांग भगवान. तुझा मुर्दा बसवला तुझा. मी माझ्या नवऱ्याला बी घाबरत नाही, तुला काय घाबरू? हा थांब,
ए सुंदरे, ए सुंदरे,
गावला गावला.
हे भूत सापडलं बघा की होतं
थांब थांब थांब. हा हा हा, तुझ्यामुळं माझं डोळा पार दसाडलं.
भूत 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 भूत, धर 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 धर.
हा.
तुझ्या माझी.
झाली, फक्त पिवळे व्हायचीच राहिली आता.
मग काय लेकरा?
तुझ्यामुळे मला अटॅक आला असता पिऊन पिऊन. ए नरसाळ्या, भूत बनून लोकांना घाबरवतो काय? हा? मार मार.
काय मला मारलं का? ए, मी भूत नाही. भूत नाही.
भूत नाही मग?
अरे काय सांगू बाबांनो तुम्हाला, ह्या जंगलाला लागून टुमदार घर होतं माझं. आय बा, नुकतीच लगीन करून आणलेली बायको, असा परिवार होता आमचा. आईन बा जंगलातनं मध गोळा करून आणायची आणि मी गावात जाऊन मध विकायचो. आम्ही आमच्या दुनियेत आनंदी होतो र. पण एका रात्री जंगलात मस्ती करायला आलेल्या तुमच्यासारख्या बेजबाबदार माणसांमुळे जंगलाला आग लागली. त्या आगीत माझं घर जळून खाक झालं. त्याच दिवशी ठरवलं, हे जंगल माझं घर आणि ह्या जंगलातला प्रत्येक जीव माझा परिवार. यापुढं माझ्या घरावर आणि माझ्या परिवारावर अशी वेळ येऊ देणार नाही म्हणून भूत बनून जंगलात येणाऱ्या प्रत्येकाला भीती घालायला लागलो. गावात अफवा पसरायला लागल्या. भूताच्या भीतीनं लोक जंगलात यायची बंद झाली.
खरं आहे बाबा तुमचं, तुम्ही जे बोलता ते अगदी बरोबर आहे. या लोकांना या पर्यावरणाची काहीच काळजी नाही, म्हणून तर आज ही तुमची अवस्था झाली. खरं म्हणायला गेलं तर आमच्याकडून पण चुकलं. आम्ही जंगलामध्ये शेकोटी पेटवायला नव्हती पाहिजेत आणि आमच्याकडून जो त्रास झाला तुम्हाला त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो आणि तुमचं हे रहस्य आम्ही जगापुढे नाही आणणार.